हॅलो एव्हरीवन, तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या स्वतःमध्ये बदलाव केला तर समोरचा व्यक्ती आपोआप बदलत असते. तर ते कशा पद्धतीने? जर आपण स्वतः बदल केला स्वतःमध्ये तर ती एनर्जी, ती फ्रिक्वेन्सी तशी तशी क्रिएट होत जाते आणि आपोआप समोरून आपल्याला मान, सन्मान, केअर, रिस्पेक्ट जे आहे ते मिळत जाते. तर सर्वांचं असं असतं की स्वतःमध्ये काय चेंजेस करायचे, आम्ही तर ठीक आहोत ना, तर मग का? आणि स्वतःवर काम करणं सोडून देत असतात आणि दुसऱ्यांकडे तो कसा बदलवता येईल ह्याकडे विशेष लक्ष देत असते. तर गाईज, आपल्याला दुसऱ्यांकडे लक्षच द्यायचं नाही आहे. आपण आपली फ्रिक्वेन्सी, आपले व्हायब्रेशन जर आपण स्वतःहून चेंज केले, आपल्या स्वतःमध्ये बदल घडवून आणला तर जे काही समोरचे लोक आहेत ते आपोआप चेंज होत जातात. तर ते कसे, तर हेच ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेत आहोत की सर्वांचं असं असते की आम्हाला स्वतःमध्ये तर काय चेंजेस करायचे आहे याकडे कधी लक्ष दिलं जात नाही आणि समोरच्याला कसं बदलवता येईल मॅम हे सांगा ना. अरे पण तुम्हाला हे बघायचं आहे की आपली फ्रिक्वेन्सी कुठे आहेत, आपल्या माइंडमध्ये कुठले विचार येत आहेत, कुठल्या लोकांबद्दल काय डाऊट आहेत, काय फिअर आहेत, काय गिल्ट आहे, कुठलं ब्लेमिंग गेम चालू आहे, हे आपल्या स्वतःला बघायचं आहे. कारण जे तुमच्या आसपासचे लोक आहेत ते आपल्या फ्रिक्वेन्सीचं रिफ्लेक्शन आहे. आपण जे काही आपले व्हायब्रेशन, फ्रिक्वेन्सी जे काही आहेत आणि सभोवतालचे संपूर्ण लोक जे आपल्या अवतीभोवती असतात तर ते संपूर्ण आपल्या एनर्जीचं, आपल्या व्हायब्रेशनचं, आपल्या फ्रिक्वेन्सीचं रिफ्लेक्शन असतं. तशाच गोष्टी आपण अट्रॅक्ट करत जातो. तुम्ही बघितलं असणार की जर तुम्ही प्रेम एखाद्याला देत आहात तर आणि समोरून सुद्धा तुम्हाला प्रेम मिळत आहे तर काय आहे, हा युनिव्हर्सल लॉ आहे की तुम्ही जे जास्त प्रमाणात द्याल तेच तुमच्याकडे 10x होऊन रिटर्नमध्ये येत असते, राईट? तर त्याच पद्धतीने जर तुम्ही ब्लेमिंग गेम खेळत आहात, फिअर ठेवत आहात, प्रत्येक याच्यामध्ये कंप्लेंट्स मोडमध्ये आहात, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम काय म्हणतो, हा युनिव्हर्सल लॉ का म्हणतो, याला हीच गोष्ट आवडते तर देऊ दे ना हीच गोष्ट. तर तसे काही मोमेंट क्रिएट करतात, तसे काही लोक तुमच्या एनर्जीला मॅच होतील असेच लोक तुमच्या लाईफमध्ये येत जातात. तुम्ही एखाद्या वेळेस असं सुद्धा बघितलं असेल की एखाद्याचं रिलेशन एका पर्सनसोबत म्हणजेच खराब चालू होतं, राईट? म्हणजेच त्यामध्ये कंप्लेंट्स असतात, दोघांचं पटत नाही रिलेशनमध्ये, एकमेकांचे जे पार्टनर असतात त्यांचं जुळत नाही, मन जुळून घेत नाही आणि कंप्लेंट्स असतात. तर ते काय करतात, त्या व्यक्तीसोबत ब्रेक करतात आणि समोर जातात, म्हणजे समोरच्या व्यक्तीसोबत रिलेशनशिपमध्ये येतात, राईट? तर मग तिथेसुद्धा त्यांचं तेच कंप्लेंट मोड, ब्लेमिंग, त्यांना जे मान सन्मान, केअर म्हणजेच काळजी, ते सर्व काही मिळत नाही. मान सन्मान आहे तर ते रिस्पेक्ट, व्हॅल्यू तितक्या प्रमाणात मिळत नाही आणि ते सुद्धा त्यांचं ब्रेक होत जाते. तर ही काय आहे चेन, तुम्ही स्वतःमध्ये न बदल केल्यामुळे ती चेन रिपीट मोडवर येत असते. तशाच पद्धतीने आपले जे विचार आहेत ते विचार जर आपण कुणाबद्दल वेगळे करत असणार तर आपली फ्रिक्वेन्सी, आपले व्हायब्रेशन, आपले एनर्जी त्याच पद्धतीने निर्माण होत जातं आणि त्याचंच रिफ्लेक्शन हे आपल्या सभोवताली ते लोक येत जातात, कारण हा युनिव्हर्सल लॉ आहे ना. म्हणून स्वतःमध्ये बघायचं अगोदर. तर स्वतःमध्ये सर्वात अगोदर बदल करायचा. तर कसं करायचा, आपले विचार बघायचे. आपण कुणाबद्दल तर निगेटिव्ह विचार करत नाही आहोत, काही ब्लेमिंग गेम तर खेळत नाही आहोत. आपण स्वतःला कधीच बदलवण्याचं म्हणजेच काय की आपल्या माइंडमधून चेंज करणे, दुसऱ्यांसाठी नव्हे तर आपल्या सक्सेससाठी, आपल्या ग्रोथसाठी, आपल्या रिलेशनशिपसाठी, आपल्या हेल्थसाठी, आपल्या करिअरसाठी, आपल्या मनीसाठी. Everything is energy. तुम्ही जर बघाल की तुम्ही म्हणाल की मी चेंज झालं तर तो व्यक्ती कसा काय चेंज होईल, पण तुम्ही बघितलं आहे the secret movie, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की एक एक प्रत्येक बॉडीमधून जसं हात ठेवला आणि त्यामधून प्रत्येक याच्यामध्ये जर बघितलं तर ते अणु रेणू जे असतात, मायक्रोस्कोपनी जेव्हा ते टेस्ट होते किंवा जे काही आपल्यातली ब्लड, आता दुनियामध्ये असं काही वेगळं पर्सनमध्ये वेगवेगळं ब्लड आहे का? नाही, तर प्रत्येक व्यक्तीमध्ये ते ब्लड आहे. त्याच पद्धतीने आपण एनर्जीने बनलेलो आहोत, समोरचा व्यक्तीसुद्धा एनर्जीने बनलेला आहे. जे काही आपल्या सराउंडिंग आहे ते एव्हरीथिंग is energy, right? तर ते प्रत्येक सेल्स जे आहे ते कणाकणातून कणाकणातून निर्माण होत असतात. तर त्याच पद्धतीने एव्हरीथिंग is energy. तर प्रत्येकामध्ये ती एनर्जी असते, फ्रिक्वेन्सी असते, तर त्याला मॅच होत असते. तर जे काही आपण स्वतःमध्ये बदल करू तसेच ते समोरचे सराउंडिंग जे आसपासचे लोक असतात ते आपलं फ्रिक्वेन्सीने मॅच केलेलं असतात, आपलं रिफ्लेक्शन असतात. आज मी व्हिडिओ बनवत आहे, पण याला दुनियामध्ये असे कितीतरी लोक आहेत ज्यांना लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल तर माहिती असेलही तरी त्यांनी इम्प्लिमेंटेशन करत नाही.
Knowledge is not power, implementation is power, right? तर काय आहे, माहीत तर आहे पण त्यावर त्यांनी काहीच ॲक्शन घेत नाही आहे. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे आणि याला कित्येक लोक असे बघत असतील, तर त्यावर फक्त ॲक्शन घ्या, काय घ्यायचं या हे विचार आपल्याला पटणार, तर ते विचार कित्येक लोकांना पटत असतील, फक्त सक्सेसफुल 5% लोकांनाच ते होत असतात आणि तेच लोक सक्सेसकडे जातात, राईट? तर त्याच पद्धतीने आपण आपली फ्रिक्वेन्सी चेंज करायची आहे. तर कशी करायची, पहिले बघायचं की आपण कुठले निगेटिव्ह बिलीव्स पाडून ठेवले आहेत आपल्या मनामध्ये, आपल्या माइंडमध्ये, कुठलं भीती आहे की कुठलं काय आहे हे शोधून काढायचं, आणि शोधल्यानंतर त्याला लिहायचं. पर्टिक्युलर तुम्ही एक व्यक्ती पकडू शकता किंवा तुम्हाला जमेल तितके जे काही रिलेशन असेल किंवा कुणासोबतही आपलं रिलेशन बिल्डअप करायचं असेल तर ते व्यक्ती घ्यायचे, म्हणजे त्यांच्याविषयी काय विचार चालू आहेत किंवा कुठे निगेटिव्हिटी फील होत आहे आपल्या स्वतःबद्दलही. असं नाही की कुठल्या रिलेशनसाठी, स्वतःसोबतचं रिलेशन पहिले बिल्डअप करायचं आहे. तुम्हाला स्वतःची कंपनी स्वतःला आवडते का हे बघायचं आहे. स्वतःमध्ये बदल म्हणजेच काय की स्वतःला स्वतःसोबतचा टाईम. तुम्ही असं सुद्धा ऐकलं असणार की एखाद्याला एकटं जर सोडलं आणि त्याला स्वतःच एकटं एका रूममध्ये कुठलंही काही मोबाईल नाही, TV नाही, कुठलेही सॉन्ग नाही, अशा वेळेस तुम्ही स्वतःसोबतची कंपनी तुम्ही एन्जॉय करू शकता का? जर तुम्ही करू शकत नसणार तर तुम्हाला स्वतःमध्ये बदल करायचा आहे, राईट? तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की स्वतःचे विचार बघा काय येत आहेत, निगेटिव्ह येत आहे, येऊ द्या जाऊ द्या, पण जर निगेटिव्ह एकदमच निगेटिव्ह येत असणार तर तुम्हाला ते लिहून काढायचे आहेत आणि त्यावर ॲक्शन अशा घ्यायच्या आहेत की हे मला सोडून द्यायचं आहे. कारण लहानपणापासून ती प्रोग्रामिंग झाली आहे की आपण चार चौका लोकांमध्ये राहत असतो आणि आपल्याला काय वाटतं, आपण आपली फ्रिक्वेन्सी जे व्हायब्रेशन आहे त्यावर काम करत नाही आणि म्हणतो की दुसऱ्यांना आपल्याला बदलवायचं आहे, तर ते कसं शक्य होईल जेव्हा की तुम्हाला तुमचं जे काही सोल आहे त्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल नाही महसूस करत आहात, तुम्हाला गुदमरल्यासारखं होत आहे, अस्वस्थ वाटते जेव्हा तुम्ही एकटे असतात, तर ते तुम्हाला स्वतःला चेंज करायचं आहे. तर चेंज कसं होणार, तुम्हाला विचार बघायचे आहे, एकदम निगेटिव्ह आले लिहून काढा, स्वतःबद्दल असेल लिहून काढा, दुसऱ्यांबद्दल असेल लिहून काढा आणि ते फ्लश आउट करा, राईट? किंवा फाडून फेकून द्यायचं. तर ह्या पद्धतीने. आणि आता दुसऱ्यांचं असं असतं की कुणी काही म्हटलं नाही तरी एखाद्या दिवशी खूप लो फील होत असतं, त्यांना पॉझिटिव्हच वाटत नाही.
का पॉझिटिव्ह वाटत नाही, का पॉझिटिव्ह वाटत नाही हे विचारायचं आपल्याला. मग त्याचं सोल्युशन निघतं. स्वतःच हा आपला इनर सोल जो आहे तो सोल्युशन देते की का अस्वस्थ वाटत आहे, कारण ते जे माइंड आहे सबकॉन्शियस माइंड ॲटो पायलट मोडवर गेला आहे. तो स्वतःहून सगळं काही, आपण जसं श्वास घेत आहोत तर याला कॉन्शियस माइंड लावत असतो का, तो येतो जातो, कितीही कामात असू द्या, किती विचारात असू द्या, श्वास घेतो जातो सुद्धा. तर त्याच पद्धतीने काही असे ट्रिगर आपल्या माइंडमध्ये ट्रॉमा आहे, बिलीव्ह आहे, निगेटिव्ह बिलीव्स आहेत, जे काही ब्लेमिंग आहे, गिल्ट आहे, ते आपल्या मनामध्ये कुठेतरी माइंडमध्ये घर करून बसलं आहे सबकॉन्शियस माइंडमध्ये. तर ते तुम्हाला काढून टाकायचे आहे. जेव्हा तुम्ही हे काढून टाकाल तर स्वतः आपोआप ते रिलीज होत जातं आणि स्वतः तुम्ही स्वतःसोबतची कंपनी जेव्हा एन्जॉय करता, स्वतःसोबत जेव्हा तुम्ही एन्जॉय करता तर त्यावेळेस काय होतं, तुम्ही स्वतःची फ्रिक्वेन्सी ही अप करत जाता आणि जसंही तुम्ही अप करत जाता तर समोरचं जे पर्सन आहेत, जे लोकं आहेत, सभोवतालचं सराउंडिंग आहे ते आपोआप बदलत जातं. म्हणून म्हटलं जाते की स्वतः चेंज व्हा, दुनिया आपोआप चेंज व्हायला तुम्हाला दिसेल. गोष्ट तशीच आहे, फक्त काय आहे आपलं रिफ्लेक्शन आहे, आजूबाजूचं जे काही आहे ते आपली एनर्जीचे म्हणजेच फ्रिक्वेन्सी म्हणा, व्हायब्रेशन म्हणा, ते रिफ्लेक्शन होत आहे, राईट. म्हणून स्वतःला चेंज करायचं आहे. आपण आता काय करत आहोत की नाही मला दुसऱ्याला तर चेंज करायचं आहे, पण स्वतःसोबतचं काय? जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःला नाही व्हॅल्यू देणार, मान सन्मान नाही देणार, केअर नाही करणार, प्रत्येक गोष्टी स्वतःकडून नंतर दुसऱ्यांकडे, हे स्वार्थी प्रेम नाही आहे, हे निस्वार्थ प्रेम आपण जे की स्वतः करत आहोत, राईट. तर आपण जेव्हा स्वतः चेंज होऊ तर आपोआप समोरचा व्यक्ती चेंज होणार. तर तुम्हाला ह्या पद्धतीने करायचं आहे. आपण काय करत आहोत, खाकेत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजेच आपल्याचकडे सर्व काही आहे पण आपण दुनियामध्ये शोधत फिरत आहोत. तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. तर काय होतं, हे जेव्हा सबकॉन्शियस माइंड ऑटोपायलट मोडवर जेव्हा चालत आहे की तुम्हाला राग तर करायचा नाही आहे, तुम्हाला गुस्सा, जे गिल्ट आहे, जे फिअर आहे ते करायचं नाही आहे, पण ते आपोआप व्यक्त होत आहे. का? तर कारण लहानपणापासून ती रिप्रोग्रामिंग झाली. तर ते लिहून काढा, लिहून काढा की मला हे हे गोष्ट माझ्यातून डिलीट करायची आहे, मला राग कुणाचाही यायला नको. तर ते तुम्ही जसजसं स्वतःकडे लक्ष देत जाल आणि ते निगेटिव्ह जे काही आहे पेपरवर लिहून ते फ्लश आउट करत जाल, तर तसं तसं तुमचं इनर सेल्फ खुलून उठेल आणि ते आपोआप रिलीज होत जाईल आणि तुम्ही भरभरून स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःवर प्रेम करू शकाल. स्वतःची काळजी घेणे, प्रेम करणे म्हणजेच काय, आपल्या शरीराची योग्य पद्धतीने काळजी घेणे आणि आपल्या माइंडची काळजी घेणे. माइंडची काळजी कशा पद्धतीने घेतल्या जाईल की आपण निगेटिव्ह विचार करायचा नाही, मेडिटेशन झोनमध्ये राहायचं, ओन्ली पॉझिटिव्ह सबकॉन्शियसला द्यायचं. ते गांधीजीचे तीन पुतळे आठवतात ना, ऐकायचं ना बोलायचं ना बघायचं, त्या पद्धतीने आपण सुद्धा फक्त पॉझिटिव्ह ऐकायचं, पॉझिटिव्ह बोलायचं, निगेटिव्ह ऐकायचं सुद्धा नाही. तर काय होईल, आपली फ्रिक्वेन्सी अप होत जाणार आणि आपले व्हायब्रेशन जसे काही अप होणार, एनर्जी त्याच पद्धतीने हाय होत जाणार, तर समोरचे आपोआप बदलत जातील. कारण तुम्ही काय आहे, कुणाच्या तरी चुका काढत बसलेला आहात, कंप्लेंट्स मोडमध्ये आहात. जर तुम्ही ते बंद केलं तर आपोआप सुद्धा तुम्हाला त्यांच्यातले जेव्हा तुम्ही गुण बघतात, अप्रिशिएट करता त्या गोष्टीसाठी, तर तुम्हाला सुद्धा त्यांच्याकडून काय मिळतं, अप्रिशिएशन मिळत असतं. कारण हा युनिव्हर्सल लॉ आहे. तुम्ही 5 रुपये कुणाला दिले तर भरभरून तुमच्याकडे ते येणार, 10x होऊन येणार, हो की नाही? जर तुम्ही प्रेम दिलं, ज्ञान दिलं कुणाला, तर ते 10x होऊन येत असतं वापस, कारण हा युनिव्हर्सल नियम आहे. तर म्हणून आपल्या स्वतःमध्ये या पद्धतीने आपल्याला चेंज व्हायचं आहे ती की जेणेकरून समोरचे सुद्धा ह्या पद्धतीने चेंज होत असतात. तर तुम्हाला लिहून काढायचं आहे जे काही निगेटिव्ह वाटत आहे आणि त्यावर वर्क करायचं आहे. वर्क कशा पद्धतीने करणार, सर्वात अगोदर जे काही वाटत आहे ते लिहा, जाळून टाका, फ्लश आउट करा किंवा लिहून झाल्यानंतर फाडून फेकून द्या डस्टबिनमध्ये. ओके. आणि युनिव्हर्सला सांगा, हे जे काही माझ्यामध्ये आहे, मला राग करायचा नाही आहे तरी पण येतोय, पण मला ह्या रागाला रिझॉल्व करायचं आहे आणि हे गॉड, हे युनिव्हर्स, हे मी तुला देत आहे, मी सरेंडर करत आहे. गॉड टेक it, म्हणजेच हे घेऊन घ्या, मला नको आहे हे आणि मी समर्पित करत आहे. या पद्धतीने जर कराल तर नक्कीच तुम्हाला सक्सेससुद्धा मिळणार. आणि स्वतः या पद्धतीने करा, स्वतःला मिररमध्ये बघा, जे पाहिजे आहे ती अफर्मेशन बनवून बोला, ते आपोआप एनर्जी हाय होत जातं. स्वतःला डेडिकेट असं सुंदर असं गाणं डेडिकेट करा, स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर जोपर्यंत तुम्ही आतमध्ये झाकून बघणार नाही, मी जे काही आता म्हटलं खाकेत कळसा आणि गावाला वळसा, तुम्ही ह्या अंतर्मनात जेव्हापर्यंत सोलशी कनेक्टेड होत नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती हा चेंज होत नाही. म्हणून स्वतः चेंज करा, दुनिया ही आपोआप चेंज होताना दिसेल. पॉझिटिव्ह गोष्टी बघा, पॉझिटिव्ह गोष्टी ऐका, पॉझिटिव्ह गोष्टी बोला, म्हणजेच तुमची फ्रिक्वेन्सी हाय होत जाणार. समोरच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे काही पॉझिटिव्ह आहे तेच दिसत जाणार. कारण आपण जे काही विचार करतो, बोलतो, ते तुम्ही आत्ताची जी काही परिस्थिती आहे ते कुठे ना कुठे अतीतमध्ये तुम्ही विचार केले होते, बोलले होते, त्यावर जास्त फोकस लावला होता, then ते आज रियालिटी बनली. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त पॉझिटिव्ह बोलायचं आहे, जे पाहिजे मिळवायचं आहे, जे तेच बोलायचं आहे, तेच ऐकायचं आहे आणि आपल्या माइंडला पॉझिटिव्ह गोष्टींसाठी ॲटोपायलट मोडवर आणायचं आहे. ज्या पद्धतीने श्वास आपण घेत आहोत, मेडिटेशन करा, व्हिज्युलायझेशन करा, जे काही आपल्याला व्हायब्रेशनसाठी सॉन्ग ऐका, स्वतःला आवडतं ते करा. दुसऱ्यामध्ये काय कमी आहे हे शोधायचं नाही आहे आपल्याला. आपल्या स्वतःवर फोकस करायचं आहे. तुम्ही जेव्हा स्वतःवर फोकस कराल तर आपोआप दुसऱ्यांकडून तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळत जाणार, दुसरे आपोआप चेंज होत जाणार. तर हाच या पद्धतीने करा. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब, एक लाईक आम्हाला अप्रिशिएशन देतं, मोटिवेशन देत असतं. त्यासाठी जरूर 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरिंगमुळे जर तुम्ही कुणाच्या जीवनामध्ये चेंज करू शकत आहात, एक व्हॅल्यू ॲड करू शकत आहात, तर तुम्ही ह्या दुनियातले भाग्यवान व्यक्ती आहात. हा विचार आपल्या स्वतःला करायचा आहे. Thank you so much. God bless you.